पण ज्या व्यक्तीच्या माध्यमातून त्यांच्या दुसऱ्या माणसाने एक तिसरा माणूस जिवंत मारलाय, हलहाल करून मारलाय, Dhananjay मुंडेंची आणि सुरेश धसांची जी पॉलिटिकल Settlement झाली, जी पॉलिटिकल Settlement मीटिंग झाली, ती एक्सपोज कशी काय झाली? काढण्यामध्ये पक्षाच्याच लोकांचा हात आहे. छावा चित्रपट पाहिलाय ना तुम्ही? संभाजी महाराजांना कशा पद्धतीने हलाहल करून मारले, शेवटच्या 20 मिनिटातला तो दुर्दैवी सीन तुम्ही नजरेसमोर आणा. असेच बेकार हालत संतोष देशमुखाची वाल्मिक कराड आणि त्याच्या लोकांनी मारताना केलेली आहे. सुरेश धसांनी मुंडेंवर ज्या पद्धतीचे आरोप केले आणि ही त्यांचीच लोक आहेत वाल्मिक कराड, म्हणूनच मोका लागला. मनोज जरांगे पाटील जर रस्त्यावर आले नसते त्यावेळेस गुन्हा दाखल करायच्या वेळेस गुन्हा सुद्धा दाखल झाला नसता, कारण बीड जिल्ह्याचा बॉस हा वाल्मिक कराड आहे. स्वतः पोलीस अधिकाऱ्यांना दम देऊन तो कार्यकर्त्यांना सांगतोय मैं बॉस हूं. डोळ्याची इजा फार मोठी आहे का एखाद्याची हत्या फार मोठी आहे? मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी संतोष शिंदे. महाराष्ट्रामध्ये जे समाजासाठी लढतायत त्यांनाच अचानक शत्रू ठरवलं जातं. जे लढतायत ते अचानक शत्रू ठरतायत. राजकीय नेत्यांनी किंवा वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी एखाद्या विषयामध्ये लक्ष घातलं, वेळ दिला, हात घातला तर कालांतरानं त्या विषयाचं राजकारण केलं जातं असं म्हणतात. किंवा एखादा राजकारणी एखादा विषय घेऊन जर पुढे जात असेल तर त्यानं त्या विषयाचं भांडवल करून स्वतःच्या हितासाठी त्या विषयाचं त्या ठिकाणी वापर करतो की काय, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होते. मराठ्यांनी सुरेश धसांना का गद्दार ठरवलं? मराठे सुरेश धसांना पाठीत खंजीर खुपसला असं का म्हणतायत? मराठ्यांचे खरे शत्रू एक नंबरला आता सुरेश धस का त्या ठिकाणी निर्माण झालेत? सुरेश धसांचं काय चुकलं? सुरेश धसांनी ज्यांनी बीड जिल्ह्यात गुन्हेगारी वाढवली, खंडणी मागायला त्या ठिकाणी लोकांना पाठवले, ज्यांच्यामुळं हत्या घडली, अशा व्यक्तीला जाऊन भेटणं हा कुणाचा अपमान आहे आणि कुणासोबत केलेली Settlement आहे? सुरेश धसांनी असा घात का केला? सगळ्यात महत्वाचं, सुरेश धसांचा घात कुणी केला? सुरेश धसांचं Settlement कोण घडवून आणत होता? आणि सगळ्यात महत्वाचं, सुरेश धस कुणाला बळी पडले? 60 दिवस जे सुरेश धस सगळ्या माध्यमांच्या हिट लिस्टवर होते किंवा पहिली ब्रेकिंग न्यूज ज्या वृत्तवाहिनीची सुरेश धसांनी दिली, आता तेच धसांच्या विरोधात बातम्या लावायला लागले. याची चर्चा महाराष्ट्रात कुणी निगेटिव्ह घडवून आणले. सुरेश Dhas गद्दारी करणारच होते, सुरेश धसांनी वेगळं काही केलं नाही. सुरेश Dhas याच पावलावरून चालणार होते किंवा आजपर्यंत ज्या ज्या विषयामध्ये ज्यांनी ज्यांनी घात करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये एक नंबरचं नाव धसांचं आहे, अशी चर्चा आणि अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये आहे, ती खरी आहे का? आणि मला सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे की सुरेश Dhas फार मराठ्यांचे कैवारी झाले होते. सुरेश Dhas हे सगळ्याचं मार्केट खाऊन टाकलं होतं आणि काही तथाकथित लोकांना, मी ते कुणाला सांगणार नाही, परंतु सुरेश Dhas हे नेता झालेले पाहत नव्हते. कदाचित सुरेश Dhas हा कॉम्पिटिटर त्या ठिकाणी होईल भविष्यामध्ये, मग ते मराठा समाजाचा असू द्या किंवा मराठा आरक्षणाचा असू द्या, मराठ्यांचा मीच नेता बाकी कुणी नाही अशी एक धारणा महाराष्ट्रामध्ये आहे. कारण मी फक्त मराठ्यांचं का म्हणतोय, कारण सुरेश धसांनी सोमनाथ सूर्यवंशी हत्या झालेली ज्या आरोपींची नावं आहेत, जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांना माफ करा अशी भूमिका घेतली होती. म्हणून प्रायव्हेट लिमिटेड सुरेश Dhas हे कुणाला नको होते. सुरेश धसांना बरोबर बदनाम करून आपला मार्ग सोपा कुणी करून घेतला, या आणि अशा सगळ्या विषयावर मित्रांनो संतोष शिंदे आपल्या समोर रोखठोक आणि महाराष्ट्राच्या हिताची चर्चा करणार आहे. फक्त विनंती एवढीच आहे, हे युट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त फॉलो करा, सगळ्यांना कळू द्या की सामाजिक आंदोलनामध्ये नेतृत्व जर त्या चळवळीतला माणूस करत असेल तर तो ग्रेट ठरतो. दुसऱ्याने कुणी हायजॅक जर एखादं आंदोलन केलं तर त्या आंदोलनाचा चुथडा होतो. सगळ्यात महत्वाचं, सरपंच संतोष देशमुखांची अत्यंत वाईट पद्धतीनं हत्या झाली. त्या मारेकऱ्यांना खरं तर कठोर शासन करणं अपेक्षित आहे, सरकारची ती नैतिक जबाबदारी आहे. परंतु अजूनही आंधळे नावाचा आरोपी पोलिसांना आंधळ करून इकडं तिकडं फिरतोय, पसार झालेला आहे. त्याचं काय झालं आणि त्यांनी सगळे पुरावे नष्ट केले तर वाल्मिक कराड सहित सगळे हे निर्दोष सुटतील याची भीती जरी देशमुख कुटुंबाला असली तरी सुरेश Dhas, त्यांचा पक्ष, त्यांचे मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत त्यांचा जो काही घरोबा आहे त्यांना कुणाला वाचवायचंय का? मंत्र्याला वाचवायचंय का? वाल्मिक कराडला वाचवायचंय का? वाल्मिक कराडच्या सगळ्या चेल्या चपाट्यांना वाचवायचं आहे का?
माझा ते थेट प्रश्न आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की जर पुरावेच सगळे गायब झालेले असतील, हत्या कितीही निर्घृण पद्धतीने असेल तरीही दोघांनाही वकील असतात आणि आपल्या आपल्या अशिलांसाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. आपला व्यक्ती निर्दोष सुटला पाहिजे किंवा एकतर अक्यूज असेल, ज्याच्यावर अत्याचार झाला असेल त्यांना न्याय मिळण्यासाठी त्यांचा वकील संघर्ष करेल आणि ज्याने हे सगळं घडवून आणलंय परंतु दाखवायचे आम्ही केलेलंच नाही, हे चुकीचं आमच्यावर, आणि मग शिक्षेमध्ये कमी करण्याचा कार्यक्रम होईल किंवा पळवाट शोधण्याचा कार्यक्रम होईल आणि पुरावे नसतील तर एक दिवस हे निर्दोष सुटतील. एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून मला हे सगळं चित्र लक्षात येत आहे. याला जबाबदार सरकार आणि सरकारमधली लोक आहेत, म्हणून मी आपल्या समोर लाईव्ह चर्चा करतोय. फक्त विनंती एवढे, जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करा आणि महत्वाचं तत्व लक्षात घ्या. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं या महाराष्ट्रामध्ये मस्साजोगच्या सरपंचाची हत्या झाल्यानंतर जे पूर्वी मराठे आरक्षणासाठी रस्त्यावर आले होते, संपूर्ण समाज लाखोंच्या संख्येने, तेच कोपर्डीची घटना झाल्यानंतर लाखोंच्या संख्येनं जमले होते. त्याच्या अगोदर नाही, 10, 20, 50, 100 अशीच संख्या असायची इंस्टाग्राम. आणि ही सगळी माणसं ज्यावेळेस अचानक या सगळ्या कोपर्डीच्या प्रकरणानंतर मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्तानं जन्माला त्या ठिकाणी रस्त्यावर आली, कारण अगोदर जरी असली तरी ती विखुरली गेलेली होती लाईव्ह, आणि जरी ती विखुरली गेलेली असली तरी ती त्याच ताकदीनं त्या ठिकाणी लोकांना पाहत होती किंवा लोक पाहत होती, सहभागी कोण होत नव्हतं. पण जी घटना दुर्दैवी झाली होती त्यावेळेस सुद्धा ही सगळी लोक त्याच पद्धतीनं महाराष्ट्रासमोर येण्यासाठी किंवा आणण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. आणि त्याच्यानंतर सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर संपूर्ण मराठा समाज ज्यावेळेस रस्त्यावर आला, संघर्ष करू लागला, सरपंच संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी, न्याय मिळावा या उद्देशाने किंवा सरपंच देशमुखांना ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड असेल, वाल्मिक कराडाचे चेले चपाटे असतील, विष्णू चाटे असेल, फड असेल, आंधळे असतील, त्यांची एक गँग टोळी जी वाल्मिक कराडच्या निमित्तानं आणि वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या आशीर्वादाने बीडमध्ये दहशत माजवत होती. मला माहित नाही, परंतु काही बातम्यांमधून आणि काही लोकांकडून मी माहिती मिळवली. मला एक गोष्ट लक्षात आली की बहुतांश लोकांना बीड जिल्ह्यामध्ये नराधमांनी मारून टाकलेलं आहे. सरपंच मसाजोगच्या देशमुखांची हत्या जी झाली ती महाराष्ट्रासमोर आली. बाकीच्या ज्या बीड जिल्ह्यातल्या हत्या आहेत, ज्या घडवून आणलेल्या आहेत, मग ते मुंडे नावाच्याच तरुणाची परळीमध्ये कन्हेरवाडीचा तो तरुण आहे, स्वकीयांनीच स्वजातीच्याच लोकांनी मारलं, ते सुद्धा आरोपी वाल्मिक कराड संबंधितच आहेत. याचा अर्थ वाल्मिक कराड असेल किंवा त्यांचे सगळे लोक असतील, फक्त सुडासाठी आणि दहशत माजवण्यासाठी लोकांच्या हत्या करत असतील तर कठोर शासन व्हावं म्हणून जरी सगळे संघर्ष करत असतील आणि ज्या पद्धतीनं निर्दयी पद्धतीनं देशमुखांना मारलं, आज त्यांचं कुटुंब, त्यांच्या कुटुंबातली लोक न्याय मिळावा यासाठी संघर्ष करतायत. आणि बीड जिल्ह्यातले राजकीय नेते ज्यांची नैतिक जबाबदारी आहे, मग ते खासदार सोनवणे असतील किंवा आमदार सुरेश धस असतील किंवा आमदार संदीप क्षीरसागर असतील, आमदार सोळंके असतील, ही आणि अन्य मंडळी सगळे सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते ज्यावेळेस देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ रस्त्यावर आले आणि संघर्ष करू लागले, सर्व पक्षीय लोक रस्त्यावर आले, सगळ्यांना अपेक्षा होत्या. सुरेश धसांनी मुंडेंवर ज्या पद्धतीचे आरोप केले आणि ही त्यांचीच लोक आहेत वाल्मिक कराड, म्हणूनच मोका लागला. मनोज जरांगे पाटील जर रस्त्यावर आले नसते त्यावेळेस गुन्हा दाखल करायच्या वेळेस गुन्हा सुद्धा दाखल झाला नसता, कारण बीड जिल्ह्याचा बॉस हा वाल्मिक कराड आहे. स्वतः पोलीस अधिकाऱ्यांना दम देऊन तो कार्यकर्त्यांना सांगतोय, मैं बॉस हूं, माझं कुणीच काय वाकडं करू शकणार नाही. तो वाल्मिक कराड नंतर सरपंच देशमुखांची हत्या झाल्यानंतर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये, नंतर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जी हत्या झाली आणि दाखवली आणि हसून हसून एकमेकांशी संवाद साधत होते, त्यापासून हत्या करेपर्यंत आणि मग संघटित गुन्हेगारी, या सगळ्या गोष्टी मकोका लागेपर्यंत ह्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. त्यावेळेस सुरेश धसांनी प्रकरण तडीस नेण्यासाठी संघर्ष केला होता. पण ज्यावेळेस सुरेश धस यांनी गद्दारी कुठं झाली, मी त्यावेळेस मी आता 5 वाजता एक व्हिडिओ प्रसिद्ध करणार आहे, जो जुनाच आहे, तो व्हिडिओ परत तुम्ही सगळा पाहावा. त्यावेळेस मी धसांच्या नैतिकतेवर पहिल्यांदा प्रश्नचिन्ह निर्माण का केलं, ज्या सरपंच संतोष देशमुखांची हत्या मसाजोग मध्ये झाली, जे केस तालुक्यात आहे, जे बीड जिल्ह्यात आहे, त्या कुटुंबाला म्हणजे अख्खा महाराष्ट्र हळहळला. बहुतांश बऱ्यापैकी नेते घरी पोहोचले, विचारपूस केली. राज्याचे मुख्यमंत्री फिरकले सुद्धा नाहीत. उपमुख्यमंत्र्यांचा माणूस Dhananjay Munde त्याच्यामध्ये असल्यामुळे अजित पवार सुद्धा त्या याच्यामध्ये ते त्या ठिकाणी सहभागी झाले, परंतु त्यांनी स्वतःच्या मुंडेंच्या मंत्र्याच्या आणि स्वतःच्या कार्यकर्त्याचंच पाठराखण केलं, हत्येचं किंवा इतर त्यांना काही देणं घेणं नाही. अजित पवारने आज तागायत, आज म्हणजे 16 फेब्रुवारी पर्यंत धनंजय मुंडेंची खंबीरपणे बाजू अजित पवारांनी घेतली. सरपंच धनंजय देशमुखांचं काही देणं घेणं अजित पवारला नाही, हत्या झाली किंवा काही नाही, सगळ्यांचे हात दगडाखाली आहेत म्हणून सगळे एकमेकांना वाचवत आहेत आणि सगळे एका माळेचे मणी आहेत, हे मी रोखठोकपणे सांगतो आणि तुम्हालाही ते कदाचित माहिती असावं. आष्टीमध्ये तलावाच्या कामाच्या निमित्तानं ज्यावेळेस मुख्यमंत्री बीड जिल्ह्यात आले त्यावेळेस सुद्धा ते मसाजोगला सरपंच संतोष देशमुखांच्या परिवाराला भेट द्यायला गेले नाहीत, ते त्या कार्यक्रमाला होते. धसांनी जर ठरवलं असतं, राज्याचे गृहमंत्रीच राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांकडेच गृहमंत्री पद आहे, गृहमंत्री पद मुख्यमंत्र्यांकडे असून सुद्धा एकाही जे 6-7 आरोपी पकडले एकाही आरोपीला अटक पोलिसांनी केलेली नाही. लक्षात घ्या, पोलीस निष्क्रिय ठरले, मग SIT ची मागणी झाली, मग CID चा तपास झाला. सगळ्या तपासातून काय निष्पन्न होईल उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण जे जे आरोपींवर आक्षेप होता, जे महाराष्ट्रासमोर आले, ते जनतेच्या रेट्यामुळे घाबरले आणि शेवटी जनता उद्या ताणून ताणून रानावनातून मारेल ह्या आरोपींना, म्हणून ह्या आरोपींनी धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी मंत्रिपदापासून लांब न जाण्यासाठी स्वतः सरेंडर झाले वाल्मिक कराड पर्यंत. माननीय न्यायालयाने त्यांना जे काही पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडी हा जो सगळा महत्वाचा विषय मकोका लागला गेला, संघटित गुन्हेगारी होती, माणसं मारलीत. मला बरेच महिलांचे मेसेजेस ज्यांचे म्हणजे नवरे, गावातली लोक किंवा हे अक्षरशः गायब झालेली आहेत, तक्रारी करून सुद्धा उभं आहे ना, उदाहरण आहे त्या परळीतल्याच मुंडेंची हत्या झालेली आहे मागच्या 16 महिन्या 17 महिन्यापूर्वी. अजूनही पोलीस त्या ठिकाणी योग्य तपास करत नाहीत, कारण वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगनी, टोळीनी सगळे पोलीस अधिकारीच मुंडेंच्या आशीर्वादाने खिशात होते, कोणीच त्या ठिकाणी धडस त्या नाही. आणि सगळ्या जेवढी खाती आहेत राज्य सरकारची, वेगळे वेगळे महसूल असेल, महामंडळ असेल किंवा PWD असेल, जी जी डिपार्टमेंट आहे तिथं सगळी मुंडेंची पाहुणे रावळे किंवा त्यांच्या जवळची मंडळी असल्यामुळं तिथं इतरांचं चालत नाही. बिंदू नियमावली सुद्धा धाब्यावर बसवली की काय, अशी सगळी परिस्थिती होती त्यावेळेस.
बरोबर योग्य वेळ होती सुरेश धसांना. मुख्यमंत्री आता उद्घाटनाच्या निमित्तानं आलेत की मुख्यमंत्र्यांकडून वधून घेणं गरजेचं होतं. मुख्यमंत्र्यांच्या अगोदर हेच बोलून गेले की मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय कुणालाही पाठीशी घालणार नाही, पण मंत्रीपदच त्या ठिकाणी वाचवलंय, पाठीशी कुणाला घालणार? शेवटी आरोपी किंवा एखाद्याला बळी सर्वसामान्य माणसाला देणार, दुसऱ्याला दिलं जाणार नाही. आरोपीच पकडू शकत नाही, अजूनही फरार आहेत. महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा किती निष्क्रिय आणि म्हणजे मुंडेंच्या पुढे सरेंडर आहे, उभा महाराष्ट्र जाणतोय, सरकारच्या पुढे आहे. सुरेश धसांनी आष्टी तालुक्यातल्या त्या तलावाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये जर जाहीर प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला असता, मुख्यमंत्री मी तुमच्या पक्षाचा आमदार जरी बीड जिल्ह्यातला आष्टी पाटोदा तालुक्याचा असलो तरी देशमुखांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि किती दिवसात शेवटचा आरोपी पकडणार आणि पुरावे सगळे जनतेसमोर आणून या आरोपींना डायरेक्ट फाशी देणार, तुम्ही फक्त वेळ आणि ते सगळं सांगा. धस काही बोलले नाहीत, म्हणून मी 5 वाजता जो म्हटलं की मी व्हिडिओ तो हे करणार आहे, जुनाच आहे, तुम्हाला ते पाहावा लागेल. त्याच्यामध्ये सुरेश धसांच्या नैतिकतेवर मी प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उचलला. मला बऱ्याच जणांनी कमेंट खाली टाकून ट्रोल केलं, पण तसं काही जरी केलं तरी तुमची मनात जे चाललंय, तुमच्या जी सगळं आंदोलन हायजॅक करून पक्षाला सगळ्या लोकांना जे दावणीला बांधण्याचा सुरेश धसांचा प्रयत्न आहे, सगळे कार्यकर्ते भाजपमय करून टाकायचा किंवा समर्थक भाजपमय करून टाकायचा किंवा महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करायची आणि बघा आम्ही कसे सरकारचेच प्रतिनिधी आहे पण आपण फॉलोअप घेतो हे दाखवायचं, सगळं झूट होतं. हे मी मागच्या 20 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं. ते महाराष्ट्राने जर लक्षात घेतलं असतं लाखो लोकांपर्यंत तो विषय गेलेला आहे किंवा गेला पाहिजे. मला आता या घडीला सुरेश धसांनी धनंजय मुंडेंची विचारपूस करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये भेटायला गेले. काय झालंय, डोळ्याचं त्यांच्या ऑपरेशन झालंय. हे बघा, अडचणीच्या काळात किंवा एखाद्या मेडिकल रिझन मध्ये कुणीही कुणाला भेटायला जातं समजू शकतो, पण ज्या व्यक्तीच्या माध्यमातून त्यांच्या दुसऱ्या माणसाने एक तिसरा माणूस जिवंत मारलाय, हलहाल करून मारलाय. छावा चित्रपट पाहिलाय ना तुम्ही, संभाजी महाराजांना कशा पद्धतीने हलाहल करून मारलंय. शेवटच्या 20 मिनिटातला तो दुर्दैवी सीन तुम्ही नजरेसमोर आणा. असेच बेकार हालत संतोष देशमुखाची वाल्मिक कराड आणि त्याच्या लोकांनी मारताना केलेली आहे. त्या बिचाऱ्याने तर एकच झापड वाढली असेल का त्या वॉचमॅनला मारतोय आणि काय या कंपनीकडे खंडणी मागतोय, आमच्या गावात असं चालणार नाही. एवढंच.
त्यांनी औरंगजेबाची अवलाद असल्यासारखं कराड आणि त्याच्या गँगने अक्षरशः अमानुषपणे लाताबुक्क्याने किंवा काय तोंडात पाजलं हे मी इथं बोलू शकत नाही, इतकी निर्घृण पद्धतीनं मारहाण केली. त्या मारहाण केलेल्या लोकांच्या मास्टर माइंडला किंवा त्यांच्या सर्वोच्च आकाला याच आरोपींना शिक्षा झाली पाहिजे म्हणून भांडणारे सुरेश धसांनी जाऊन भेटणं, डोळ्याची इजा फार मोठी आहे का एखाद्याची हत्या फार मोठी आहे? एखाद्याचा बाप हिरावणं, एखाद्याचा नवरा हिरवणं, एखाद्याचा मुलगा हिरवणं, एखाद्याचा कुटुंब प्रमुख हिरवणं, त्या गावचा सरपंच हिरवणं हे तिथल्या लोकांना माहिती आहे. भाऊ किंवा घरातल्या कुटुंबातला माणूस मारून टाकल्यानंतर. आणि सुरेश धस त्यांना भेटतात. भेटणं हा त्यांचा वैयक्तिक जरी तो हा म्हणजे भाग असला तरी ज्या भूमिकेत आणि ज्या प्रकरणामध्ये सुरेश धसांनी उडी मारलेली आहे तिथं तुमचा घरातला भाऊ किंवा मेहुणा जरी असता आणि तो जर वाल्मिक कराड किंवा ही जी आरोपी पकडलेत किंवा मंत्री मुंडे हे जरी असते तरी सुरेश धसांनी जी भूमिका आहे ती देशमुखांच्याच परिवाराच्या बाजूने घेतली पाहिजे, कारण ती घेण्यासाठीच त्यांना महाराष्ट्र ओळखतोय. आता सुरेश धसांचं अजून एक गद्दारीचं दुसरं स्टेटमेंट म्हणजे Dhananjay मुंडेंची आणि सुरेश धसांची जी पॉलिटिकल Settlement झाली, जी पॉलिटिकल Settlement मीटिंग झाली, ती एक्सपोज कशी काय झाली, काढण्यामध्ये पक्षाच्याच लोकांचा हात आहे. म्हणून पक्षाचे सर्वोच्च नेते अर्थात राज्यातले देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांना बोलून मी ही सगळी कहाणी सांगणार आहे. याचा अर्थ मग फडणवीसांच्याच आशीर्वादाने तुम्ही प्रकरण उचलून धरलं का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. आणि दुसरं, जर फडणवीसांच्या नसेल असं आपण गृहीत धरूया, मग पक्षातल्याच लोकांनी तुमची मिटिंग लावली आणि तुमचं वाजवलं आणि बाजार उठवला, मग पक्षानेच हे ठरवून केलं असेल तर तुम्ही त्या पक्षात कसे काय राहता? माझं तर प्रामाणिक संतोष शिंदेचं स्पष्ट मत आहे, सुरेश धसांनी जी महाराष्ट्राशी गद्दारी केली, देशमुख कुटुंबाशी गद्दारी केली, मराठ्यांशी गद्दारी केली, ही सुरेश धसांची चूक अजिबात नाही, लिहून ठेवा. कारण धस ज्या पक्षामध्ये काम करतात तेच मुळात सगळे गद्दारीच करतात, म्हणजे त्यांची नैतिकताच गद्दारीशी निगडीत आहे. कारण सुरेश धसांचा जो पक्ष आहे तो फक्त आणि फक्त खोटे आश्वासने देणं, लोकांना सूडबुद्धीनं फसवणं, त्यांच्या मागे ईडी सीबीआय लावून छळणं, एखाद्याचा पक्ष फोडणं, एखाद्याचा आमदार पळवणं, खासदार पळवणं, त्यासाठी प्रोत्साहन देणं, दुसऱ्याचे संसार मोडणे, दुसऱ्याची कुटुंब फोडणे, स्वतःचं घर भरणे, स्वतःचं नाव करणे, याला सुरेश धस आणि त्यांची भारतीय जनता पार्टी म्हणतात. म्हणून सुरेश धसांनी अजिबात चूक केली नाही, ते त्यांच्या वैचारिक मेंदूमध्येच हे सगळं आहे. पण मला अजून एक म्हणायचंय, चला समजू आपण की धनंजय मुंडेला सुरेश धस भेटले, पण आरोपींसाठी शासन झालं पाहिजे म्हणून ते लढतायच आहे ना. लगेच सुरेश धसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं सुद्धा कितपत योग्य आहे याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. एक संधी सुरेश धसांना सुद्धा दिली पाहिजे. पण मनोज जरांगे यांनी जी भूमिका सुरेश धसांच्या विरोधात आता ठणठणीत घेतली, जरांगेंना दुसरा मराठ्यांमधला माणूस नेता होऊन कंटिन्यू मीडियावर आहे, कदाचित हे मान्य आहे की नाही? जरांगे पाटलांनी जी भूमिका या सगळ्यांच्या विरोधात घेतली सत्ताधाऱ्यांपासून धसांपर्यंत की ह्या लोकांनी फसवले वगैरे, जरांगेंची भूमिका खरी आहे का? आणि असेल तर मग ह्या लोकांनी जे फसवलंय, जरांगे पाटलांनी जे महाराष्ट्रासमोर त्यांच्या शैलीत भाषेत जे बोलले मग तेच खरं आहे. जे कार्यकर्ता बोलत असतो ते खरं असतं असं मला वाटतं. जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं सोलून काढलंय शाब्दिक बाबतीमध्ये, त्याच्यामध्ये सुरेश धसांची इतकी मानहानी आणि इतकी निगेटिव्ह चर्चा महाराष्ट्रामध्ये झाली, मराठ्यांनी बहिष्कार घातलाय. शेवटी याच सुरेश धस साहेबांना गद्दार म्हणून सुद्धा संबोधलंय. हे त्यांच्या विचारांच्या पगड्याचा परिणाम आहे असं माझं ठाम मत आहे. मला शेवटी 2 मिनिट फक्त एवढंच सांगायचंय, आणि जे महाराष्ट्रासाठी फार महत्वाचं आहे. सरकार अपयशी ठरलं संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात आरोपींना पकडून अजून कठोर शासन द्यायला, तसंच सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सुद्धा त्या पोलीस अधिकाऱ्यांना तर तात्पुरतं सस्पेंड केलं, उद्या ते परत सेवेत जातील. सेवेतून बडतर्फ करायचं होतं तरी सरकारने सॉफ्ट कॉर्नर दिला, कारण त्याच्यातला एक पोलीस अधिकारी रोज मुख्यमंत्र्यांच्या आसपास माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर दिसतोय, म्हणजे तो सरकार धार्जिणा आहे का, त्यांच्या विचारांचा आहे का, हा सुद्धा संशोधनाचा विषय. सगळ्यात महत्वाचं की आरोपींना न्याय का आरोपींना शासन, सरकारचं धोरण काय हे महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. आरोपींना न्याय यासाठी पुरावेच नष्ट करून टाकायचे म्हणून जो शेवटचा आरोपी आहे, जो प्रमुख आरोपी मध्ये गणला जातो कटामध्ये, तोच फरार आहे, त्याच्याकडे मोबाईल आहेत आणि त्या विष्णू चाटेचा मोबाईल, या सगळ्यांचं संभाषण व्हिडिओ कॉलिंग वरून जे झालेलं आहे ते सगळे मोबाईलच गायब आहेत. जसा आरोपी गायब आहे तसं मोबाईल, म्हणजे पुरावे नष्ट केले तर आरोपी म्हणून कसं त्यांना प्रूव्ह करणार याचा सुद्धा संशय सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मग मूळ मुद्दा आणि नैतिकता सुरेश धसांची येते, जी मी 15 दिवस महिन्यापूर्वी सांगितलं. ज्या राज्याचा मुख्यमंत्री स्वतःचा पक्षाचा स्वतःच्या जातीच्याच माणसाला मारून टाकले असं गृहीत धरलं तर मग शासन का आरोपींना स्ट्रिक्ट त्या ठिकाणी हे करत नाही आणि पोलीस का त्या आरोपीला पकडत नाहीत? का जर आंधळे सापडला तर बरेच पोलीस अधिकारी सुद्धा या रॅकेटमध्ये घरी बसतील असा काही संशय आहे का? जसं धनंजय देशमुख जे सरपंचाचेच बंधू आहेत, जे न्यायासाठी लढतायत, ते म्हणाले बी टीम कार्यरत आहे, ए टीम जरी आतमध्ये गेली असेल तर बी टीम अजूनही गुंडागर्दी करते. आपण पाहतोय, व्हिडिओ बघितला तरी मारहाण करतात लाठ्या काठ्याने, गोळीबार करतात त्या ठिकाणी बंदुकी घेऊन पिस्तूल मधून. शेकडो नाही हजारो लोकांकडे शस्त्र परवाने आहेत आणि हजारोच्या वर लोक बेकायदेशीर पद्धतीनं ते सगळं वापरतात, तरी सुद्धा सरकार काहीच करत नाही. म्हणजे सगळ्यांची मिलीभगत आहे का? आणि स्वतःच्या स्वार्थासाठी, पक्षाच्या स्वार्थासाठी सुरेश धसांनी गद्दारी त्या ठिकाणी महाराष्ट्रासोबत जी केलेली आहे, मी माझ्या शब्दात सांगितलंय, हे सगळे आंदोलन पेटवायचं, सगळ्या लोकांना गोळा करायचं, लोकांच्या भावनांशी खेळायचं आणि सगळे पक्षाच्या दावणीला जर मुख्यमंत्र्याच्या चरणी सगळे नतमस्तक होते असतील आणि मुख्यमंत्री फक्त आरोपीला सोडणार नाही किंवा आम्ही खपून घेणार नाही म्हणले म्हणून लगेच देवेंद्र बाहुबली ठरू शकतात, इतकं उपाधी देऊन त्या ठिकाणी त्यांचं कौतुक करणं, याचा अर्थ सुरेश धसामध्ये मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री अपयशी ठरलेत म्हणून मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागितला गेला पाहिजे होता. याला खरी नैतिकता म्हणतात. कारण पोलिसांनी अजिबात कुणाला पकडलं नाही. बीड जिल्ह्यातले आरोपी सगळे पुण्यात येऊन सीआयडी ऑफिसला सरेंडर झालेत, हे मी वारंवार सांगतोय. म्हणजे फक्त सर्वसामान्यांना धाक दाखवायला पोलीस आहेत, गुन्हेगारांना आणि गुंडांना पाठीशी घालून त्यांना फक्त आणि सवलती देण्यासाठी जर असेल तर हे किती मोठं दुर्दैवी आहे आणि किती महाराष्ट्राशी गद्दारी आहे हे मला आपल्या समोर सांगायचंय. म्हणून सुरेश धसांची नैतिकता जरी संपली आली असली तरी त्यांनी जो काही एवढ्या 60 दिवसात प्रामाणिक लढा लढलेला आहे तो विसरता कामा नाही. आणि त्यांनी सांगितले जरांगे आणि इतर लोकांना मी भेटून माझं सुद्धा मत सांगणार आहे, पण ज्यांच्या विरोधात अख्खा महाराष्ट्र आणि ज्यांच्यावर आगपाखड हीच लोक सभेतून करतायत, निर्धार सभेतून, न्याय सभेतून, तीच लोक किंवा एखादा माणूस जर त्याच आरोपीला जाऊन भेटत असेल तर संशय 100% आहे. सुरेश धस साहेब कुठंतरी पाणी मुरतंय, तुम्ही महाराष्ट्राची दिशाभूल करताय आणि सर्वसामान्यांना फसवताय, हे सुरेश धसांनी नाही म्हणू नये.
आणि आता ह्याच्यातून एकतर बाजूला व्हावं किंवा पक्षाचा राजीनामा देऊन आमदारकी ठेवली पाहिजे, खरं तर सभागृहात बोललं पाहिजे, परंतु पक्षाच्या बाजूला जाऊन ज्यांनी सुरेश धसांचा भेटलेला चेहरा महाराष्ट्रासमोर आणला, त्यात महाराष्ट्राची फसवणूक झाली म्हणून पक्षाला सोडचिठ्ठी देऊन सगळ्या पदांवरून बाजूला सरकून मुख्यमंत्र्यांना ते त्या ठिकाणी टार्गेट करणार आहेत का? आणि जर केलं तरच त्या ठिकाणी खरं पुढे येईल, अन्यथा सगळे एकमेकाला वाचवतायत असं वाटतंय आणि त्याच्या स्वतःची प्रसिद्धीची पोळी भाजून घेतायत. हे खरं आहे की खोटं आहे मला कमेंटमध्ये सांगावं. धन्यवाद. मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मानवतेला काळीमा फासलाय देशमुखांच्या हत्येमध्ये. त्यामुळे कुठल्या मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा वाद अजिबात नाही. कधी कोणी वाईट वृत्तीची लोक जातीवर हे सगळं करत नाहीत, तर त्यांच्यात जे म्हणजे गुर्मी असते किंवा माज असतो किंवा त्यांच्यात जे अहमपणा असतो म्हणून ते एकमेकांना संपवण्याचं काम करतात. आणि विषय तसाच आहे, याला कोणी जातीचा रंग देत असेल तर शुद्ध तो हलकटपणा आहे, स्वार्थासाठी केलेला केविलवाना प्रयत्न आहे. कुणी कुणाच्या समाजावरून कुणी कुणाला टार्गेट करू शकत नाही, केलं तरीही तो गुन्हा आहे. आणि टार्गेट करणारे आणि अत्याचार करणारे हे त्यांच्यापेक्षा गुन्हेगार असतात, परंतु या सगळ्यांना मदत करणारे हे महा अट्टल गुन्हेगार असतात, जे नवीन गुन्हेगार तयार करतात. त्यापासून सावध राहिलं पाहिजे, एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. न्याय नियम मिळाला पाहिजे देशमुखांना आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळत असताना आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे, म्हणून मी आतापर्यंत बोललो. बाकी मला कोणाशीही काही देणं घेणं नाही. सत्य की जय हो, न्यायासाठी लढूया. संतोष शिंदे, संभाजी.